नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार सरसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक दोन क्विंटल, कमीत कमी अठराशे सरसंद्र दोन हजार नव्वद, जास्तीत जास्त तेवीसशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे तीस सरसंद्र पाच हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक एकशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी अडतीसशे सरसंद्र चार हजार सातशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये सरसंद्र सहा हजार शंभर, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे तीस सरसंद्र सहा हजार आठशे शहात्तर, जास्तीत जास्त सात हजार एकशे बावीस रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक चारशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे सरसंद्र सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक पाच क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे सरसंद्र सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद या ठिकाणी आवक दोनशे. तर मित्रांनो शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक दोन हजार पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे तीन सरसंद्र चार हजार नऊशे अठरा, जास्तीत जास्त पाच हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक अठरा हजार नऊशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार शहाऐंशी सरसंद्र चार हजार तीनशे बावीस, जास्तीत जास्त चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.